नमस्कार. एकतीस डिसेंबर साजरा करणारे अनेक लोक आपण पाहतोय. धिंगाणा, दारू, मस्ती, एन्जॉय, हॉटेल बुक करणं किंवा ग्रामीण भागामध्ये पाहिलं तर शेतात जाऊन पार्टी करणं, प्रचंड दारू पिऊन हा दिवस साजरा केला जातो. तीनशे पासष्ट दिवसापैकी हा दिवस आपण का एवढा चुकीच्या पद्धतीनं साजरा करतोय? म्हणजे दुसऱ्या दिवशी बातम्या येतात, ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढतं. एकतीस डिसेंबरच्या दिवशी ऍक्सिडेंट जास्त होतात, भांडणं जास्त होतात, बऱ्याच काही गोष्टी चुकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या जास्त प्रमाणात होतात. मित्रामित्राचं बिघडतं, मित्र मैत्रिणीचं बिघडतं, भांडणं होतात, ऍक्सिडेंट होतात. एखादा निष्पाप व्यक्ती सुद्धा यामध्ये भरडला जातो. आणि म्हणून काही चांगली माणसं, स्वतःच्या जीवाला जपून राहणारी माणसं आपण म्हणतो, ती घराच्या बाहेर पडायला टाळतात त्या दिवशी. मग तीनशे पासष्ट दिवसापैकी हा एकतीस डिसेंबर नावाचा दिवस आम्ही का बदनाम करतोय? आम्ही का त्या दिवसाला काळा दिवस करतोय? आम्ही का तो दिवस असा लोकांना भीती वाटेल त्या पद्धतीनं साजरा करतोय? तर साजरा करून करून काय करतो तर प्रचंड दारू, नाचगाणे, धिंगाणा, मस्ती. माझं एक वाक्य नेहमी असतं, मस्तीतच जगा, पण तीनशे पासष्ट दिवस सुद्धा आपल्याला एन्जॉय करता येईल अशा पद्धतीने आपण जगलं पाहिजे. का तो दिवस बरेच लोक तर प्रचंड कमाई त्यावर उधळली जाते, हॉटेल बुक केले जातात, नाचगाणं करणं, प्रचंड दारू पिणं आणि एन्जॉय करणं, मग त्यामधून अनेक लोकांचे संसार सुद्धा उद्ध्वस्त झाले एकतीस डिसेंबरच्या दिवशी. एकतीस डिसेंबरच्या दिवशी अनेक बहिणीच्या कपाळाचं कुंकू पुसलं गेलं. एकतीस डिसेंबरच्या दिवशी निष्पाप रोडवरील काही लोकांना जिम जीव गमवावा लागला. या अशा बातम्या दुसऱ्या दिवशी एक जानेवारीला आपण पाहत असतो. म्हणजे एकतीस डिसेंबर चुकीचा साजरा करून एक जानेवारी वर्षाचा पहिला दिवस सुद्धा त्याच न्यूज आपण वाचतोय. आपण कुठं घेऊन जातोय स्वतःलाच? म्हणजे एक जानेवारीला न्यूज काय असते तर काल अमुक हॉटेलमध्ये भांडणं झाले. एक जानेवारीला न्यूज काय वाचतोय तर काल अमुक ठिकाणी अपघात झाला. अपघाताचं प्रमाण त्या दिवशी वाढतं, भांडणाचं प्रमाण वाढतं, मृत्यूचं प्रमाण त्या दिवशी वाढतं. मग हा दिवस एवढ्या चुकीच्या पद्धतीनं आपण साजरा का करावा? काय आदर्श घालून देतोय आपण पुढच्या पिढीला? म्हणजे एकतीस डिसेंबर साजरा अशा पद्धतीनं केला जातो, एवढा बिभत्स पद्धतीनं साजरा केला जातो, एवढा नंगा नाच त्या दिवशी केला जातो आणि हे कुठंतरी लहान लेकरं पाहतात आणि मग तो दिवस तशा पद्धतीनं साजरा करायचा असतो. हा आपसुकच त्यांच्यावर एक प्रभाव पडतो आणि एक चुकीचा पायंडा आपण पाडून देतोय पुढच्या पिढीला. मग हे आपण का करतोय? कशासाठी आपण हा चुकीचा पायंडा पाडतोय आणि कुठली संस्कृती आपण या ठिकाणी वाढवतो आहोत? लक्षात घ्या, संतांची भूमी आहे, साधू संतांची भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या महाराष्ट्रामध्ये आम्ही राहतोय. साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या राज्यामध्ये आपण राहतोय. का आपली चुक आपली संस्कृती आपण का बाटवतोय? म्हणजे इतक्या चुकीच्या पद्धतीने आपण का साजरा करावा? मला वाटतं मग साजराच करायचा आहे तर पाठीमागच्या दिवसामध्ये आपण काय चुकीचं वागलो जरा लक्षात आणलं पाहिजे. आपल्याकडून काही चुका झाल्या जेणेकरून उद्याच्या दिवशी म्हणजे एक जानेवारीला या चुका होणार नाहीत याचा विचार केला पाहिजे, याचं चिंतन केलं पाहिजे, याचं मनन केलं पाहिजे. असा साजरा केला पाहिजे एकतीस डिसेंबर. मागच्या चुका दुसऱ्या दिवशी होऊ द्यायच्या नाहीत. दुसऱ्या दिवशी ज्या चुकीच्या बातम्या आपल्याला ऐकायला मिळतात, आपल्याला पेपरला वाचायला मिळतात, युट्यूबवर ऐकायला मिळतात, टीव्हीवर ऐकायला मिळतात, त्या येऊच नये यासाठी आपण काय केलं पाहिजे. म्हणून एकतीस डिसेंबर साजरा करण्याची जी चुकीची पद्धत आहे ती प्रकर्षानं कमी केली पाहिजे आणि यावर बोललं गेलं पाहिजे. म्हणजे विचारवंतांना बोललं पाहिजे, लेखकांना बोललं पाहिजे, कीर्तनकार, व्याख्याते, प्रवचनकार सगळ्यांना यावर जास्तीत जास्त प्रकाश टाकला पाहिजे की आपण कुठला दिवस किती चुकीच्या पद्धतीने हा दिवस साजरा करतोय आणि काय आदर्श घालून देतो आपण आपल्या पुढच्या पिढीला. म्हणजे तीनशे पासष्ट दिवसापैकी हा दिवस तर आपण निव्वळ काम बंद करून सुद्धा बरेच लोक आज एकतीस डिसेंबर आहे चला एन्जॉय करायला जाऊया असं आपण करतोय. आणि पाच तीनशे पासष्ट दिवसापैकी एक दिवस आपण, मी म्हणतो एक दिवस एन्जॉय करून काय करता, एक दिवस एक दिवस मौज मजा करून काय करता, काही दिवस असं जगा की उभी हयातभर तुम्हाला एन्जॉय करत करत जगता आलं पाहिजे, मस्तीत जगता आलं पाहिजे. मस्तीत जगणं, एन्जॉय करणं, आनंद साजरा करणं म्हणजे दारू पिणं नाही, दारू पिऊन गाडी चालवणं नाही. या दिवशी दारू पिऊन गाडी चालवणाऱ्याचं प्रमाण सुद्धा जास्त असतं. साहजिकच इतर लोकांना सुद्धा याचा प्रचंड त्रास होतो आणि म्हणून हा दिवस असा साजरा केला पाहिजे यातून कोणाला त्रास होता कामा नये. हा दिवस असा साजरा केला पाहिजे, मागच्या तीनशे पासष्ट दिवसामध्ये आपण काही चुकीचं वागलो या चुका दुसऱ्या दिवशी एक जानेवारी पासून बंद करायच्या, व्यसनं बंद करायची, दारू पिणं, इतर व्यसनं करणं आपण बंद कसे करू याच्यावर चिंतन केलं पाहिजे. अभ्यास जास्तीत जास्त कसा वाढला जाईल याच्यावर आपण विचार केला पाहिजे. मागच्या तीनशे चौसष्ट दिवसाचं सिंहावलोकन या दिवशी केलं पाहिजे आणि एक जानेवारी पासून आम्ही कसे आदर्श जीवन जगू याच्यावर आपण विचार केला पाहिजे. तो खरा एकतीस डिसेंबर होईल. सरते शेवटी दोन हजार चोवीस ला बाय बाय करताना आणि दोन हजार पंचवीसचं स्वागत करताना आम्ही दोन हजार पंचवीस ला आमची चांगली स्वप्न साकार करू आणि आमच्याकडून झालेल्या चुका पुन्हा होणार नाहीत जे काही माझ्याकडून चुकीचं वागणं झालं ते पुन्हा दोन हजार पंचवीस मध्ये येणार नाही याचा विचार केला पाहिजे, याचं चिंतन केलं पाहिजे, याचं मनन केलं पाहिजे. एकतीस डिसेंबर चुकीच्या पद्धतीनं साजरा करणाऱ्यांसाठीचा हा संदेश घराघरात आणि प्रत्येक तरुणापर्यंत गेला पाहिजे, ती जिम्मेदारी तुमची. आम्ही तर साजरा करतोच आहोत. प्रत्येक महिन्याला नवीन कला अवगत करून आम्ही अनेक लोकांच्या जीवनामध्ये हा प्रकाश पाडलेला आहे. आमचं तीन दिवसाची निवासी भाषण कला प्रशिक्षणाच्या माध्यमातून अनेक लोकांना भाषणं शिकून अगदी मनमोकळेपणे स्टेजवर बोलायला तर आम्ही शिकवतच आहोत. चला, हा संदेश प्रत्येक तरुणापर्यंत गेला पाहिजे, ही जिम्मेदारी तुम्हा सर्वांची. धन्यवाद.